टॅगलाईन कोणी चोरू शकत नाही, कारण जे हाय ते हाय आणि नाही ते नाही. त्याला मिळते पन्नास टक्के सबसिडी. सबसिडीची पूर्ण प्रोसेस आपली कंपनी करणार. नवीन जो जी आर आला आहे त्यामध्ये पॉवर टिलर मध्ये जरी तुमचं नाव आलं तरी सुद्धा पॉवर विडर तुम्ही खरेदी करू शकता. हा जो जी आर आहे तो आठ ऑक्टोबर रोजी आलेला आहे. तर शेतकरी बांधवांसाठी ही आहे सुवर्ण संधी. या सुवर्ण संधीचा फायदा घ्या, आपलं मशीन आजच बुक करा. शेतकरी मित्रांनो, आपलं हे मशीन शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे. शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत ते या लाईव्ह डेमो मध्ये क्लिअर होतात. तेव्हा लाईव्ह डेमो तुम्हाला बाकी कोणी देत नाही. आपली जी स्पर्धा आहे ती आपण आपल्याला सिद्ध करण्याची स्पर्धा आहे. आमची स्पर्धा कुणाशी नाही, आम्ही आम्हाला सिद्ध करण्याची आमची स्पर्धा आहे. त्यामुळे आम्ही कुणाला स्पर्धक मानत नाही. शेतकरी मित्रांनो, आमची क्वालिटी कशी आहे ती आम्ही दाखवतो, आम्ही कशी क्वालिटी देतो, शेतकऱ्यांना कशा प्रकारे फायद्याचं हे मशीन आहे ते आम्ही दाखवतो. बाकी आमची कुणाशी स्पर्धा नाही. आमचं जे काय आहे ते लाईव्ह दाखवतो. तर agrineer कंपनी शेतकऱ्याच्या मुलांनी शेतकऱ्यांसाठी तयार केली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. टॅगलाईन कोणी चोरू शकत नाही, कारण जे हाय ते हाय आणि नाही ते नाही. आणि हे जे बैलजोडीची सर्व कामे करतंय का हे मशीन?
हो हो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, agrineer मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपले शेतकरी बांधव बघायला आले आहेत, मशीन पाहण्यासाठी ते आले आहेत. लाईव्ह डेमो सुद्धा चालू आहे. बघू शकता कशा प्रकारे हा लाईव्ह डेमो आपण देतो. महाराष्ट्रातील एकमेव कंपनी आहे की लाईव्ह डेमो देते, बाकी कोणी तुम्हाला लाईव्ह डेमो देत नाही. आपण जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहे ते डायरेक्ट आपण सोडवण्याचा प्रयत्न करतो लाईव्ह डेमो मध्ये. जसं की मशीन कशी चालवायची, मशीन कसं काम करते, आपल्या शेतामध्ये ते कशा प्रकारे फायद्याचं आहे, या सर्व गोष्टी आपण लाईव्ह डेमो मध्ये क्लिअर करतो. बघू शकता की मागं आपला लाईव्ह डेमो चालू आहे. आपलं प्रीमियमचं मॉडेल आहे, सात एच पी पेट्रोल इंजिन आपण जोडलेलं आहे. कशा प्रकारे चालतंय शेतकरी बांधव सुद्धा बघायला आले आहेत. शेतकरी मित्रांनो, कशा प्रकारे आपण काम करतोय याचा तुम्हाला प्रात्यक्षिक या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देत आहे. बघू शकता आपलं सात एच पीचं प्रीमियम मॉडेल आहे, जे की याला आपण शॉकअप जर जोडलेला आहे. बघू शकता यामध्ये आपण शेतकरी बांधवांना आपण त्यामध्ये संधी देणार आहे चालवण्यासाठी. यामध्ये आपण शेतकरी मित्रांनो आपण त्यांना गाईड करतो कशा प्रकारे मशीन चालवायचं आहे. ॲग्रीनीरचं मशीन चालवायला अतिशय सोपं आहे. सेफ्टी अटॅचमेंट त्याला जोडलेले आहे. बघू शकता की जो हातामध्ये जो लिव्हर आहे तो लिव्हर आहे तो कशा प्रकारे दाबल्यानंतर मशीन चालतंय लाईव्ह बघू शकता. शेतकरी मित्रांनो, चालवायला मशीन अतिशय सोपं आहे. बैलजोडीची सर्व कामे करणारा हा सर्वोत्तम पॉवर विडर, त्याला मिळते पन्नास टक्के subsidy, free live demo, free home delivery, सोबत पाच अटॅचमेंट फ्री. संपूर्ण जी काही प्रोसेस आहे ती आपली कंपनी करते. सबसिडीची प्रोसेस ती सुद्धा आपली agrineer कंपनी करते. agrineer कंपनी शेतकऱ्यांना कशा प्रकारे साथ देते याचा लाईव्ह प्रात्यक्षिक या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देत आहे. बघू शकता agrineer power weeder सात H P premium model, live demo सुद्धा बघू शकता. यामध्ये आपले शेतकरी बांधव बघण्यासाठी आले आहेत. बघू शकता कशा प्रकारे आपण त्यांना गाईड करतोय.
बघू शकता की आपले ऐंशी वर्षाचे शेतकरी बांधव सुद्धा आपली मशीन चालवतात. यामध्ये बघू शकता कशा प्रकारे हा आपला आहे तो पहिला गिअर आहे. दुसरा जो गिअर आहे त्यामध्ये आपला स्पीड सुद्धा वाढते, ताकद सुद्धा वाढते. त्यामुळे agrineer power weeder हा आपल्या फायद्याचा आहे. याला मिळते पन्नास टक्के सबसिडी. सबसिडीची पूर्ण प्रोसेस आपली कंपनी करणार. नवीन जो जी आर आला आहे त्यामध्ये पॉवर टिलर मध्ये जरी तुमचं नाव आलं तरी सुद्धा पॉवर विडर तुम्ही खरेदी करू शकता. हा जो जी आर आहे तो आठ ऑक्टोबर रोजी आलेला आहे. तर शेतकरी बांधवांसाठी ही आहे सुवर्ण संधी. या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. आपलं मशीन आजच बुक करा. लाईव्ह डेमोला तुम्ही आल्यानंतर आम्ही तुम्हाला असा डेमो देऊ, त्यानंतर आपलं बुकिंग करू. यामध्ये तुम्हाला लाईव्ह डेमो मध्ये क्लिअर होतं की मशीन कसं चालतंय. सर्व गोष्टी तुमच्या क्लिअर झाल्यानंतर आम्ही लाईव्ह डेमो देतो. यामध्ये लाईव्ह डेमो आपल्या शेतकरी बांधवांच्या फायद्याचा आहे. लाईव्ह डेमो कोणीच देत नाही, फक्त आपली कंपनी देते. agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केली, महाराष्ट्रातील पहिली कंपनी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, हा जो आहे तो आपला दुसरा गिअर आहे. पहिल्या गिअरवर आपण आधी मशीन चालवलं, त्यानंतर दुसऱ्या गिअरवर कसं चालतंय मशीन याचं सुद्धा लाईव्ह प्रात्यक्षिक आपण तुम्हाला देत आहे. शेतकरी मित्रांनो, आपलं हे मशीन शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे. शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत ते या लाईव्ह डेमो मध्ये क्लिअर होतात. तेव्हा लाईव्ह डेमो तुम्हाला बाकी कोणी देत नाही. आपली जी स्पर्धा आहे ती आपण आपल्याला सिद्ध करण्याची स्पर्धा आहे. आमची स्पर्धा कोणाशी नाही, आम्ही आम्हाला सिद्ध करण्याची आमची स्पर्धा आहे. त्यामुळे आम्ही कोणाला स्पर्धक मानत नाही. शेतकरी मित्रांनो, आमची क्वालिटी कशी आहे ती आम्ही दाखवतो, आम्ही कशी क्वालिटी देतो, शेतकऱ्यांना कशा प्रकारे फायद्याचं हे मशीन आहे ते आम्ही दाखवतो. बाकी आमची कोणाशी स्पर्धा नाही. आमचं जे काय आहे ते लाईव्ह दाखवतो. तर agrineer कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. टॅगलाईन कोणी चोरू शकत नाही, कारण जे हाय ते हाय, नाही ते नाही. शेतकरी मित्रांनो, यानंतर आपल्या शेतकऱ्यांचं मनोगत काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यांनी लाईव्ह डेमो आपण दिलेला आहे. तर चला भेटूया आपण शेतकऱ्यांच्या मनोगत नंतर. शेतकरी मित्रांनो, agrineer मध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज शेतकरी बांधव आपल्याकडे आले आहेत हे मशीन पाहण्यासाठी. त्यांना आपण लाईव्ह डेमो दिलेला आहे. लाईव्ह डेमो मध्ये त्यांचे प्रश्न क्लिअर झाले का, पण आपण त्यांना विचारूया की कशा प्रकारे त्यांना हे मशीन फायद्याचं वाटलं. यामध्ये त्यांना आपण लाईव्ह डेमो दिलेला आहे. सात एच पीचं प्रीमियम मॉडेल आहे, शॉक ऑब्झर्वर सिरीज आहे. शॉक ऑब्झर्वर सिरीज मध्ये आपण लाईव्ह डेमो दिलेला आहे. यामध्ये त्यांना कशा प्रकारे ते फायद्याचं वाटलं आणि आपल्या शरीराला काय त्रास झाला काय, सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो. तर सर्वात प्रथम नमस्कार, agrineer मध्ये मी तुमचं स्वागत करतो.
नमस्कार,
आज आपले शेतकरी बांधव संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला बघत आहेत. यामध्ये तुम्हाला हे मशीन कसं वाटलं, तुमचं आधी मला नाव सांगा आणि या आपल्या शेतामध्ये कशा प्रकारे फायद्याचं आहे ते एकदा आपल्या शेतकरी बांधव सांगा.
माझं नाव शंकर भिकू इंदलकर, मुक्काम पोस्ट कळंबे, तालुका जिल्हा सातारा इथून आलेलो आहे.
हम्म. कळंबे, वा. आज तुम्हाला हे मशीन कसं वाटलं, तुम्ही कंपनीला भेट कशी दिली ते एकदा आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
म्हणजे आम्हाला असं माहिती मिळाली इथे इथं आहे ही कंपनी, म्हणून पाहण्यासाठी आलो आम्ही.
बरोबर बरोबर
तर ते आता डेमो वगैरे आम्हाला दाखवला, तो पाहिल्यानंतर आम्ही बी चालवून पाहिलं, पण व्हायब्रेशन कमी आहे, याला शॉक
बरोबर.
हा, शॉकर दिलेला आहे,
सस्पेन्शन आहे, त्यामुळं चालवण्यासाठी इजी आहे.
बरोबर. आणि हे जे बैलजोडीची सर्व कामे करतंय का ही मशीन?
हो हो, सगळी कामं.
खाली आता एक रिपर अटॅचमेंट मी तुम्हाला दाखवली, ती सुद्धा आपण पॉवर वीडरला जोडलेली आहे.
हां. हां.
म्हणजे त्याला पस्तीस पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येतात.
अच्छा.
तर शेतकरी मित्रांनो, ही जे काही अटॅचमेंट आहे ती सुद्धा मी त्यांना दाखवलेली आहे. याचा सुद्धा लाईव्ह डेमो तुम्हाला मी युट्यूबवर हा जो लाईव्ह डेमो आहे तो टाकलेला आहे कालच. त्यामध्ये अजून एक लॉंग व्हिडिओ आहे, तो सुद्धा आपण नवीन पॉवर रिपर लॉन्च केला आहे, तो सुद्धा मी व्हिडिओ टाकतो. यामध्ये शॉक ऑब्झर्वर लॉन्च केला आहे, शेतकरी बांधवांच्या कशा प्रकारे फायद्याचा आहे. आज आपल्या शेतामध्ये तुम्ही कुठकुठली पिकं घेता ते एकदा आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
ऊस आहे, सोयाबीन, ज्वारी, गहू, मका.
बरोबर आहे. मग त्यामध्ये आंतरमशागत करण्यासाठी आज रोजगार मिळत नाही, त्यासाठी हे मशीन कशा प्रकारे तुम्हाला फायद्याचं आहे ते एकदा सांगा.
हम्म. ती कामं सर्व करणार आहे.
बरोबर आहे. आंतरमशागतचे सर्व कामे करते. आता हा ब्लेड रोटर जोडलेला आहे, मागं आपण ह्याला अटॅचमेंट जोडू शकतो. मागे जो डेप्थ रॉड आहे, डेप्थ रॉडला आपण बाकी अटॅचमेंट जोडू शकतो. लोखंडी चाका आहे ती सुद्धा जोडू शकतो. जर आपला रोटर पाहिजे नसेल तर आपली लोखंडी चाके सुद्धा आहेत. अशा प्रकारे बऱ्याच साऱ्या अटॅचमेंट अटॅचमेंट तुम्ही बघितलं का?
हा, बघितलं.
बघितलं. स्पेअर पार्टचं गोडाऊन बघितलं.
बघितलं.
यामध्ये स्पेअर पार्टचं गोडाऊन सुद्धा त्यांनी बघितलेलं आहे. कोणताही स्पेअर लागू आपण स्पेअर पार्ट सुद्धा अवेलेबल देतो. लाय डेमो तुम्हाला कोणी देत नाही किंवा लाय डेमो बद्दल तुम्हाला कसं वाटतं हे एकदा आपल्या शेतकरी बांधवांना सांगा. की लाय डेमो दिल्यानंतर सर्व प्रश्न आपले क्लिअर होतात मशीनचे आणि मशीन बद्दल सर्व माहिती तुम्हाला कळून जाते.
लाईट डेमोमुळे आम्हाला म्हणजे कशी चालते, काय प्रॉब्लेम आहेत का काय, हे सगळं बघायला
बरोबर, लाय डेमो तुम्हाला समजलं, लाय डेमो तुमच्या फायद्याचा आहे.
समज.
तर शेतकरी मित्रांनो, agrineer ही एकमेव कंपनी आहे की लाय डेमो सुद्धा देते, ज्यामध्ये आपल्या शेतकरी बांधवांना त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. आणि हे मशीन कशा प्रकारे चालतंय, आपल्या शेतामध्ये ते कशा प्रकारे चालणार आहे, काय फायद्याचं आहे, या गोष्टी आपल्या लाय डेमोमध्ये क्लिअर होतात. त्यामुळे agrineer ही कंपनी आहे जे की आपल्या लाय डेमो सुद्धा देते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे मशीन खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क करा. यानंतर तुम्ही लाय डेमोला आल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती आम्ही देणार, यामध्ये तुमच्या शेतामध्ये कशा प्रकारे फायद्याचं आहे ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.